बातमी अमरावतीतल्या राजकारणातून. अमरावतीत भाजपमधील अंतर्गत वाद आता सगळा समोर आलाय. मी इमानदारीचा भगवा गळ्यात घातलाय असं म्हणत नवनीत राणांनी बोंडेंना टोला लगावलाय. तर एकदा भगवा घातला तर जुनं विसरून जा असं म्हणत बोंडेंनीही पलटवार केला.
बोंडे भाऊ, मी मोर्शी फिरून आली आहे. मोर्शीमध्ये माझी सभा झालेली आहे आणि काही लोकांचे नावाने जरी कमळ असेल तर नवनीत राणाने इमानदारीचा दुपट्टा कमळ गळ्यात घातला आणि भगवा प्रत्येक रक्तामध्ये आहे. कुणाचे बोलायचे आणि याची गरज नाही आहे.
कोण काय बोलतं याला याच्याकडे विचार करू नका की मतं सगळ्यांना मागाल तर फक्त भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराचे मागा. माझा सख्खा भाऊ जरी उभा असता, शिवसेनेवर उभा असता, कोणत्या दुसऱ्या पक्षावर वाय एस पीवर उभा असता, राष्ट्रवादीवर उभा असता, अजित पवारवर उभा असता, काँग्रेसवर उभा असता, कोणत्याही पक्षावर उभा असता तरी मी भगव्याला प्रामाणिक राहील.